काय तूर लई यावर्षी भारी आणली,
नंबर एक आलेली कृषी.
लई मे मेहनत लई केली काय की बाबा.
हां, कृषीधन कंपनीचं खारका तूर आहे.
बरं बरं बरं. आणि दोन्हीतलं अंतर किती?
दोन्ही ही लाईन आणि ही लाईन सहा फुटाचं अंतर आहे दोघांच्या मध्ये.
ही ही लाईन आणि ही लाईन, आणि मध्ये काय केलं तर?
सोयाबीन होतं चार काकड्या.
अरे वा, अरे दोन डबल साधलं तुम्ही. सोयाबीन बी आलंय, तूर बी चांगली आली आहे.
हां, सोयाबीन पण आलंय आणि तूर त्याच्यापेक्षा नंबर एक आलेली.
तुरील तर काय नंबर एकच. फवारण्या वगैरे पण काय केलेत का?
आतापर्यंत काही केलेलं नाही, आता उद्या करायची एक फवारणी.
आणि पाणी किती दिले?
पाणी बी आताच पहिलं चालू केलंय.
एवढ्या कमी मेहनतीत एवढी चांगली तूर म्हणजे करता तुमची पार थोपटाय पाहिजे.
चांगले आले, चांगले आले, धन्यवाद.
अभिनंदन करायला पाहिजे, अभिनंदन ह्यांचं. हां, आता एक फवारणी करा हां आळीसाठी,
करायची की हो, उद्या फवारणी करून घ्यायची.
चालतंय. खत खत म्हणलं काय की पेरलं ह्याला?
खत ह्याला पेरलेलं अठराशे चाळीस.
बरं,
आपले कळंबचे कृषीधन कंपनीचे एजन्सी वैभव पाटील जामदार, आपले पाहुण्याचे दाजीचे कळंबचे, त्यांनी हे औषधं आणि खतं दिलेली आहेत.
हां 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 बरं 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 हां हां
कळंबला त्यांचं मोठं दुकान आहे, वैभव जामदार पाटील.
बरं बरं बरं. मग ह्यांचं कसं आहे, पाहुण्याचा प्रचार करायचं काम नाही, पण त्यांच्याकडून आणलेली हे खत अतिशय योग्यपणे लागू झालंय आणि तूर अशी आलेली आहे.
हां, त्यांनी म्हणजे आपल्याला योग्य पद्धतीचं बियाणं दिलंय आणि खत बी दिलंय, मार्गदर्शन त्यांचं आहे.
हां, हो, अतिशय उत्कृष्ट तूर आणलेली आहे. तुमचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करावं वाटतं.